नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात Lakshyavedh. मंडळी, तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर हे सध्या आजारी आहेत. भाऊ तोरसेकर यांनी मला हा व्हिडिओ करायला सांगितलंय. भाऊ आजारी असतात तेव्हा नॉर्मली ते स्वतः व्हिडिओ करून तशी पूर्वसूचना देतात, पण आता त्या अवस्थेतही भाऊ नाहीयेत. त्यांची प्रकृती बिघडलेली आहे. त्यांना खोकला, सर्दी, व्हर्टिगोचा त्रास होतोय आणि ते उठून बसू शकत नाहीयेत. सगळे इलाज सुरू आहेत. डॉक्टरांनी त्यांना तपासलेलं आहे आणि 10 दिवसांची सक्तीची विश्रांती सांगितलेली आहे आणि त्यामुळे भाऊ सध्या व्हिडिओ करत नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर भाऊंनी 3 व्हिडिओ करून ठेवलेले आहेत, पण ते अपलोड करायला देखील त्यांच्या अंगात त्राण नाहीये. अशा वेळेस भाऊंनी मला सांगितलं की एक व्हिडिओ करून माझ्या सगळ्या चाहत्यांना हा संदेश दे. भाऊंच्या विनंतीनुसार मित्रांनो, कोणीही भाऊंना फोन करू नका, कारण डॉक्टरांनी कोणाशीही बोलायला बंदी घातलेली आहे. आपण फोन करता भाऊंना फोन उचलावा लागतो आणि त्याचा त्रास नंतर भाऊंना होतो. तर कृपया करून भाऊंना या 10 दिवसात फोन करू नका. त्यांच्या प्रकृतीची जी अपडेट आहे ती मी तुम्हाला सांगत जाईन आणि भाऊ ताजेतवाने झाले की मग पुन्हा आपल्या सेवेत रुजू होतील. भाऊ अयोध्येला गेले होते आणि तिथे प्रचंड थंडी होती. खरं म्हणजे त्या थंडीचा त्रास झाला, व्हायरल इन्फेक्शन झालं आणि त्यातून सर्दी खोकला सुरू झाला. व्हर्टिगोचा त्रास अशा वेळेस भाऊंना झालाय आणि त्यामुळे डॉक्टरांनी पूर्णतः विश्रांती घ्यायला सांगितले. हा व्हिडिओ मी त्यासाठी केलेला आहे की कृपा करून भाऊंना फोन करू नका, भाऊंशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. 10 दिवस भाऊ पूर्ण विश्रांती घेणार आहेत आणि पुन्हा ताजेतवाने झाले की आपल्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहेत. ही विनंती आपल्याला करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो मित्र. धन्यवाद.